नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या पगारात TDS cut होणार नाही, CBDTचा हा नवीन नियम तुम्हाला माहीत असावा याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, TDS म्हणजे Tax deducted at source हा एक टर्म आहे ज्याशी प्रत्येक कर्मचारी परिचित आहे. दर महिन्याला पगार मिळाल्यावर लोकांना या TDSचा त्रास होतो. मात्र आता केंद्र सरकारने याबाबतच्या नियमात बदल केला आहे. त्याच्या मदतीने TDS कपातीत अनेक बदल होतील आणि कंपन्यांना त्याची कपात कमी करावी लागेल. आयकर कायद्यानुसार तुम्ही इतरत्र TDS किंवा TCS भरत असाल तर कंपनी तुमच्या पगारातून ते पैसे कापू शकणार नाही. CBDTने फॉर्म 12BAA जारी केला. Central Board of Direct Taxes CBDTने आता TDSसाठी नवीन फॉर्म 12BAA जारी केला आहे. या अंतर्गत तुम्ही तुमच्या कंपनीला TDS आणि TCS संबंधी माहिती देऊ शकाल. नवीन नियमानुसार कंपनी केवळ आयकर कायद्याच्या कलम 192 अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या पगारावर कर कपात करू शकते. अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेनुसार CBDTने हा नवा फॉर्म जारी केला आहे. कर्मचाऱ्याला हा फॉर्म वापरावा लागेल. यामध्ये तो FD, insurance commission, equity शेअर्सचा लाभांश आणि कार खरेदीवर भरलेला कर इत्यादींची माहिती देऊ शकेल. इतरत्र केलेल्या पेमेंटची माहिती देऊ शकतील. आतापर्यंत कंपन्या कर्मचाऱ्याने घोषित केलेल्या गुंतवणुकीनुसार TDS कापतात. इतरत्र भरलेला कर यात समाविष्ट नाही. आता या व्यवस्थेत बदल होणार आहे. TCS आणि TDS पेमेंटबद्दल माहिती देऊन तुम्ही तुमच्या पगारातून कपात कमी करू शकाल. त्यामुळे कर्मचाऱ्यांकडे दर महिन्याला अधिक रोकड येईल आणि त्यांचे उत्पन्न वाढेल. CBDTने हा नवा फॉर्म 1 ऑक्टोबरपासून जारी केला आहे. फॉर्म 12BB सारखाच आहे. 12BAA द्वारे इतरत्र TCS आणि TDS payment करणे सोपे आहे. हे फॉर्म 12BB सारखे आहे, ज्याद्वारे कर्मचारी त्याच्या गुंतवणुकीचा खुलासा करतो. कंपनी फक्त फॉर्म 12BBच्या आधारे त्याच्या पगारातून TDS कापते. कंपनी केवळ आयकर कायद्यातून मिळालेल्या अधिकारांच्या आधारावर ही कपात करते. कर्मचारी प्रथम जुनी कर व्यवस्था आणि नवीन कर व्यवस्था निवडतो. यानंतर तो गुंतवणुकीची माहिती देतो. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.